वारकरी कीर्तन परंपरा ही नेमकी कशी आहे, कीर्तन कशा पद्धतीने असतं, त्याचं स्वरूप काय असतं बरं? हा प्रश्न एवढ्यासाठी कारण आज समाजामध्ये, सोशल मीडियामध्ये आपण पाहतो याचं स्वरूप बऱ्यापैकी बिघडलेलं आहे.
कीर्तन परंपराचे आद्य वारकरी संप्रदायात नामदेवराय आहेत. नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी, या मुद्द्याभोवतीच कीर्तन फिरलं पाहिजे सगळं.
ज्ञानदीप लावू जगी. बरोबर,
आणि म्हणून ज्ञानोबाराय ते तुकोबाराय निळोबारायपर्यंत आपली ही फार मोठी वाङ्मय धन आपल्या हाती लिहिले.
बरोबर.
आणि बंकट स्वामी महाराजांचं अष्टपैलू व्यक्तिमत्व होतं. तीन तीन तास अभ्यास. आणि बंकट स्वामी महाराजांचा आवाज, जे काकड्याचे वगैरे चाली आहेत ना सगळ्या, त्या सुरावटी या लोकगीताच्या आहेत. आणि वारकरी चाली अभंगाला जे लावले ते बंकट स्वामींनी लावले. त्या चालीचं एक वैशिष्ट्य आहे, ते कोणालाही पाठीमागं म्हणता येतं. आणि म्हणून साध्या चाली आहेत, अतिशय गोडवा.
साधे हो, गोड गोड.
आणि त्यांचं व्यक्तिमत्व एवढं होतं की बालगंधर्वाला त्यांचा काकडा ऐकायचा मोह झाला.
वा, क्या बात है.
आणि बालगंधर्व स्वामींच्या काकड्याला येऊन बसत आणि स्वामींच्या काकडा तीन तीन तास चालायचा.
बरोबर.
आणि कीर्तन एवढे माणसं असायचे. म्हणजे कीर्तनकाराने हे भगवंताचं चरित्र चिंतन आणि संतांचं चरित्र चिंतन आणि त्या अनुषंगाने जे सामाजिक चिंतन आहे, तुकोबारायांनी त्या काळात सत्य सांगायचं धैर्य दाखवलं.
वा वा.
आणि तुकोबाराय प्रखर सत्यनिष्ठ आहे आणि सत्य बोलताना कुणाला तरी राग आल्याशिवाय राहत नाही.
राहा.
तुकोबाराय म्हणाले, तुका म्हणे सत्य सांगे येवोत रागे येतील ते. म्हणजे खरं म्हणजे तुकोबाराय म्हणतात आमचं कुणाबरोबरच वैर नाही, पण माणसात जे दुर्गुण आहेत त्या दुर्गुणावर मात्र आम्ही ठोके टाकल्याशिवाय राहणार नाही. आणि सोंगाडे लोक असतील, सोंगाच्या नरकाडी तुका बोडून या काडी, असे तुकोबाराय म्हणतायत.
वा.
म्हणून सत्याचा प्रचार, ज्ञानाचा प्रचार, सद्गुणांचा प्रचार हा कीर्तनकाराकडून घडला पाहिजे.
बरोबर.
कीर्तनकाराने अभ्यासही केला पाहिजे. कीर्तनकारालीकडे अभ्यास न करता सामान्य कवीच्या कविता कीर्तनात म्हणतात हे योग्य नाही.
यूट्यूब. हां,
आई या विषयावर सामान्य कवीच्या कविता म्हणण्यापेक्षा ज्ञानोबाराय सकल तीर्थाची आदुरे, जिये का माता पितरे, तया सेवेशी कीर शरीरे, लोन किजे लेकुराचे हित वाहे.
जे का माता पितरे तया सेवेची लोण
कितीतरी कितीतरी अभंग.
अगदी
आमच्या उबाळे सरांनीच तुकोबारायांचा तो ग्रंथ माय बापे केवळ काशी, तुकोबारायांच्या ह्या अभंगावर एक ग्रंथ तयार केला त्यांनी.
माय बापे केवळ. अगदी
आई वडिलाच्या प्रतिमा आहे आणि संप्रदाय सगळं मातृपितृ सेवेवर उभा राहिलेला आहे.
अगदी अगदी बरोबर.
आणि म्हणून कीर्तनकाराने सत्यापासून विचलित न होता आणि निर्भयपणे सत्य प्रतिपादन केलं पाहिजे. निर्भय पत्रकारिता जशी असते तसे कीर्तनकारही एक पत्रकारच असल्यासारखं आहे.
वा.
त्यांनी निर्भयपणे कीर्तन केलं पाहिजे.